मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, अनेक लाभार्थी महिलांच्या मनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल शंका निर्माण होत आहे की ही योजना पुढे चालू राहणार की नाही. जर राज्यात झालेल्या निवडणुकीनंतर जर विरोधी पक्षाचे सरकार आले तर या योजनेचे काय होणार, अशा अनेक प्रकारची शंका लाभार्थ्याच्या मनात येत आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्या राज्याचे विधान परिषद उपसभापती श्रीमती नीलमताई गोर्हे यांनी दिलेली आहे. तर चला मित्रांनो, याबद्दलची माहिती काय आहे ते आपण सविस्तर पाहूया. महिलांच्या सन्मान आणि समृद्धीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. महिलांना समाजासह कुटुंबात सन्मान मिळावा, त्यांचे अर्थकारण समृद्ध सक्षम व्हावे यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केली आहे. जसे वर्षानुवर्षे रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहेत, इथे पहा मित्रांनो, जसे वर्षानुवर्षी रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहेत त्याच प्रकारे आपल्याला लाडकी योजनेचे पैसे खात्यात जमा होत राहतील. म्हणजेच मित्रांनो, ज्या प्रकारे आपल्याला सरकारकडून रेशन मिळते, किती सरकार आले आणि गेले तरीसुद्धा आपल्याला सरकारकडून रेशनचे धान्य मिळणे बंद झालेले नाही. त्याचप्रकारे आपल्याला या योजनेचे पैसे मिळतच राहतील. किती सरकार येतील जातील तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे बहिणीच्या खात्यावर जमा होतील, अशी ग्वाही विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिलेली आहे. त्या जिल्ह्यातील सोयरापाडा तहसील अक्कलकुवा येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या मेळाव्यात बोलत होत्या. यावेळी विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी, राज्य महिला आयोगाचे सदस्य संगीता चव्हाण, जिल्हा परिषदचे समाज कल्याण सभापती व सदस्य शंकर पाडवी, पंचक्रोशीत सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, लोकप्रतिनिधी तसेच महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.